प्रकृतीने मनुष्याला एक विशेष शक्ती दिली आहे. अन्य प्राण्यांच्या तुलनेत अधिक शक्ती मनुष्याजवळ आहे, ती म्हणजे त्याची स्मरणशक्ती. हीच ती शक्ती आहे जी मनुष्याला अन्य प्राण्यांपेक्षा वेगळे करते, इतिहास लिहायची प्रेरणा देते. जे काही ज्ञान त्याच्याजवळ आहे ते पिढ्यानपिढ्या पुढे घेऊन जाण्याचे कामही स्मरणशक्तीमुळेच शक्य होते. पण जे विसरून जातात त्यांची थट्टा केली जाते, ते दयेचे पात्र बनतात. परंतु प्रश्न असा पडतो की हेच पूर्णतः सत्य आहे का? तर नाही, हे पूर्ण सत्य नाही. तर ही स्मरणशक्ती कधीकधी व्यक्तीच्या विकासात अडथळा बनते, त्याच्या मनाला दूषित करते. वाईट अनुभव, एखाद्याने दिलेला धोका व्यक्ती विसरू शकत नाही आणि प्रतिशोध घ्यायचा विचार करते. अगोदर प्रतिशोध घ्यायच्या तयारीत वेळ घालवते, मग प्रतिशोध घेण्यासाठी एखादी संधी शोधण्यात वेळ घालवते. जर जीवनात आनंदी राहायचे असेल, सुखी समाधानी जीवन जगायचे असेल तर स्मरणशक्तीचा सदुपयोग करायला शिका. आपल्या स्मरणशक्तीला चांगल्या गोष्टींकडे, चांगल्या आठवणींकडे केंद्रित करा, म्हणजे जीवनात आनंद येईल, प्रसन्नता येईल.